तर Sanjay Shirsat आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आपण पाहतोय की गुन्हा झालेला आहे वरळीमध्ये, एकंदरीत घटना घडलेली आहे, मात्र आरोपी अजून सापडत नाही वरळीतल्या Hit And Run घटनेप्रकरणी. याच्यामध्ये विरोधक म्हणतात की राजकीय हस्तक्षेप आहे आणि आपल्याला एकंदरीत संपूर्णपणे वाचवण्यासाठीच हा प्रयत्न सुरू आहे.
अहो, हिट अँड रनचा केस आहे, ही मोठी केस नाही आहे. सिरियस आहे निश्चित आहे, परंतु याचा अर्थ आरोपी कुठं देश सोडून जाईल आणि कुठेतरी पळून जाईल असं होणार नाही. जो FIR त्याच्यावर नोंद केला आहे त्याचे चौकशी तर झालीच पाहिजे आणि त्याला अटकही होणार आहे, म्हणून याची चिंता करू नका. परंतु विरोधकाला काही काम नसल्यामुळं हे असे बोलतात.
हा मुद्दा एवढा गंभीर बनला की त्याच्यावरून आंदोलन सुद्धा आता या ठिकाणी झालं आणि केवळ हे सरकार जे गुन्हेगार आहेत त्यांना पाठीशी घालते असं सुद्धा आरोप आहे.
मी एका वाक्यात तुम्हाला सांगतो, भले मुख्यमंत्र्याचा मुलगा जरी असला आणि अशी जर घटना जर घडली तर त्याच्यावरही कारवाई होईल. त्याला कुठेही सरकार पाठीशी घालणार नाही, घालायचं काही कारण नाही.
तर आपण पाहतो एकंदरीत जी हिट अँड रनची घटना जी घडलेली होती वरळीमध्ये, त्या घटनेच्यावरून अद्याप आरोप जे आहेत ते आता सुरू आहेत, विरोधक सुद्धा आरोप करतात. मात्र यामध्ये जो आरोपी असेल, कोणत्याही राजकीय नेत्याचा असेल, मुख्यमंत्र्याचा असेल, कोणताही असेल, याच्यामध्ये आपण पाहतोय आरोपीला ही शिक्षा झाली पाहिजे असं वक्तव्य Sanjay Shirsat यांनी केलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.